नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता आहे परळी वैजनाथ रेल्वे स्टेशनवर आणि प- परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन हे एका अर्थानं फार महत्त्वाचं रेल्वे स्टेशन आहे, कारण दक्षिण मध्य अ, ट्रॅकवरचं हे शेवटचं स्टेशन आहे, निजामकालीन रेल्वे स्टेशन आहे. त्यामुळे या रेल्वे स्टेशनला बराच मोठा इतिहास आहे. परळी वैजनाथ हा विधानसभा मतदारसंघ आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघातला हा अतिशय महत्त्वाचा असा मतदारसंघ आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आता काय होईल याचं औत्सुक्य मला होतं आणि मी विचार करत होतो, चर्चा करत होतो, काही लोकांशी बोलत होतो आणि तेवढ्यात नेमकी परळी वैजनाथमधली काही पत्रकार मंडळी मला भेटायला आली आणि मला असं वाटलं की त्यांना विचारलं पाहिजे, कारण बीडचा लोकसभा मतदारसंघ त्याचं काय भवितव्य असणार आहे हे ठरवणारे बरेच नेते परळीमध्ये बसलेले आहेत. त्यामुळे परळी एका अर्थानं बीड लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य ठरवणार आहे. म्हणून मला असं वाटलं की बीडबद्दल बोलायचं तर परळीच्या पत्रकारांशी बोललं पाहिजे. परळी स्टेशनवर अ, मी ज्या गाडीनं आलो, पनवेल नांदेड गाडीनं, पनवेल नांदेड एक्सप्रेसनं, तर ती जी अ, एक्सप्रेस आहे ती एक्सप्रेस बऱ्यापैकी थांबते आणि नांदेडहून मी आलो होतो. मध्येच परळीमध्ये ती सगळी मंडळी म्हटले की परळीमध्ये गाडी थांबते कारण हे शेवटचं स्टेशन आहे दक्षिण मध्य मार्गावरचं, त्यामुळे इंजिन बदलतं. तर आता यावेळी इंजिन बदलणार आहे का परळीमधलं? बीड लोकसभा मतदारसंघाचं इंजिन बदलणार आहे का, असा पण प्रश्न मला सहजपणे पडला. म्हटलं विचारावं. धनंजय माझ्यासोबत आहे. धनंजय, मला हे सांगा की बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मुळामध्ये यावेळचं चित्र कसं असेल, कारण दोन घटना यावेळी घडलेल्या आहेत. पहिली गोष्ट अशी की मुळामध्ये महाविकास आघाडी सरकार कोसळलं, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतर पुन्हा शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे त्यामध्ये उभी फूट पडली, अजित पवार सरकारसोबत गेले. समीकरणं बरीच बदलले, काय घडेल, काय वाटतं?
यावेळेस अ, बीड लोकसभेमध्ये सध्या आता बीड जिल्ह्यातले जे प्रमुख नेते मंडळी dhananjay munde, म्हणजे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्या काही भाजपच्या राष्ट्रीय सचिव आहेत पंकजाताई, हे दोघे सध्या एकत्र आहेत आणि यांच्या सोबतीला अजितदादांचा एक राष्ट्रवादीचा मोठा गट आणि एकनाथ शिंदेची शिवसेना.
मोठ्यानं बोला. हा, pankaja munde आणि dhananjay munde असं अशा आवाजात बोला. pankaja munde आणि dhananjay munde यांचं भांडण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. आता अवस्था अशी आहे, आता अशी अवस्था आहे की pankaja munde भाजपमध्ये आहेतच, dhananjay munde आता भाजप सोबत आहेत, अजित पवार गटासोबत. अशा वेळी आता नक्की गंमत काय होणार आहे?
उलट मागच्यापेक्षा जर पंकजाताई किंवा प्रीतमताई जर उमेदवार असतील तर खूप आणखी भाजपला सोपं जाईल, कारण मागच्या वेळेस धनंजय विरोधात होते, आता धन- धनंजय सोबत आहेत, त्यांच्यासोबतच अं, एकनाथ शिंदेचे शिवसेनेचा मोठा गट सोबत आहे. आज
तुमचं म्हणणं असं आहे की बीड लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी भाजप येणार हे अगदी याच्यामध्ये काही शंकाच नाही. त्यामुळे बीड लोकसभा मतदारसंघ आता भाजपसाठी अगदी सोपी सोपा आहे आणि भाजपचा उमेदवार इथं निवडून येणार याच्यामध्ये काही शंका नाही. मला एक सांगा, अं, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये कुठले कुठले विधानसभा मतदारसंघ आहेत?
अ, बीड लोकसभा अ, विधा अ, लोकसभा मतदारसंघामध्ये अ, परळी, अ, अ, केज, गेवराई, अ, त्यानंतर शिरूर कासार.
बरं, परळी एक, परळीमध्ये आमदार कोण?
परळीमध्ये आमदार dhananjay munde आहेत.
हा, केस आमदार पण सांगा पटकन.
केज. नमिता मुंदडा.
हा, पक्ष पण सांगा.
अ, त्यांचा आहे भाजप.
हा, पुढे.
अ, गेवराई.
हा, गेवराईमध्ये
तिथं अ, भाजप आहे, तिथं पवार.
कोण? बर, पुढे.
त्याच्यानंतर आष्टी, तिथं आहेत बाळासाहेब आजबे, ते आहेत अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे.
हा हा कुठल्या राष्ट्रवादीचे?
अ, ते आता
आता राष्ट्रवादी म्हटलं की कुठली राष्ट्रवादी विचारावं लागतं.
<laughs> असा एक प्रश्न आहे मोठा.
हा, अजित पवार गटाचे.
हा, त्याच्यानंतर आष्टी.
बर, पुढचा. हा, आष्टीमध्ये कोण आहे?
आष्टी हा हा.
अच्छा, आष्टीमध्ये आजबे झाले. हा, पुढे.
त्याच्यानंतर माजलगाव. माजलगावमध्ये प्रकाश सोळंके आहेत.
हा,
त्यांची भूमिका अद्याप अ, स्पष्ट अशी अ, दिसली नाही की ते आहेत नेमके अ, कोणत्या गटाचे.
बर बर
तर आता हा जो गटाचा वाद आहे की अ, नेमका तुम्ही जे म्हणताय की अ, गटामध्ये अ, राष्ट्रवादीचा नेमका गट कुणाकडे आणि गट कोणता कोणाचा, तर अ, ज्यावेळेस ही नेते मंडळी, आमदार मंडळी अ, जेव्हा त्यांची भूमिका स्पष्ट करतील त्यानंतरच हे अ, लोकसभेचं चित्र सुद्धा अ, स्पष्ट होणार आहे.
बरोबर.
कारण अ, बीड जिल्हा हा लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अ, यांच्या विचारांवरती मतदान करणाऱ्या अ, लोकांचा जिल्हा आहे. बऱ्याचशा अंशी अ, कामगार, कष्टकरी आणि अ, अ, मजूर लोकांच्या अ, अ, म्हणजे अ, प्रश्नांना हात घातल्यामुळं त्यांना मानणारा हा जिल्हा आहे. त्या अनुषंगानं मानलं जाऊ शकतं की समजा पंकजाताईंना उमेदवारी मिळाली तर अ, समजा अ, लोकसभा विधान लोकसभा मतदारसंघ अ, राखला जाऊ शकतो भाजपसाठी. परंतु गोष्ट अशी आहे की अ, लोकनेते गोपीनाथ मुंडेंनी पेरलेले विचार सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहेत, मजुरांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. परंतु त्याच्यामध्ये अ, भविष्यामध्ये जे अ, काही उमेदवाऱ्या दिल्या जातील किंवा भविष्यामध्ये जे काही कॅन्डिडेट्स असतील त्यावर अ, बरंचसं काही डिपेंड असणार आहे.
पण एक मला सांगा, मुळामध्ये उमेदवार असतील त्यावर अवलंबून याचा अर्थ असा आहे का की समजा pankaja munde उभ्या राहिल्या लोकसभेला किंवा प्रीतम मुंडे उभ्या राहिल्या, त्यांचा सुद्धा पराभव अगदी अशक्य नाहीये, डोळे झाकून विजयीच होतील असं मानण्याचं कारण नाही असं वाटतं?
या लवकर या.
विजयी होतील का? कारण महायुतीचा जो मेळावा बीडमध्ये पार पडला त्यामध्ये मंत्री dhananjay munde यांनी सांगितलं की आपल्याला ताईंना निवडून आणायचं आहे आणि हा विजय देशातला सगळ्यात मोठा विजय असला पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे आणि त्यासाठी सर्वांनी कामाला लागावं त्यांनी क्लिअर त्या दिवशी सांगितलं.
पण मला हे कळत नाही, मंत्री dhananjay munde, pankaja munde, Pritam Munde या तिघांच्या मालकीचा आहे का बीड जिल्हा? शेवटी बीड जिल्हा खूप मोठा आहे. आपण जर बघितलं की बीड जिल्ह्याला आतापर्यंत जे खास बीडला जे खासदार आतापर्यंत मिळाले केशर काकूंपासून बराच मोठा इतिहास आहे.
नाही, असं
त्यामुळे केवळ मुंडे बंधू भगिनी एकत्र आले म्हणून सगळं चित्र बदलेल असं वाटतं?
सध्याची परिस्थिती पाहतच असतो.
असं वाटतं? बरं, त्यामुळे तुम्हालाही असं वाटतं की बीडमध्ये असं होईल. पण मला हे सांगा की बीडमध्ये बीडमध्ये pankaja munde भाजपचे उमेदवार असतील किंवा प्रीतम मुंडे भाजपचे उमेदवार असतील किंवा dhananjay munde पण उमेदवार असतील, कोणी असेल, या मुंडेंच्या विरोधामध्ये विरोधकांकडे उमेदवार कोण असतील?
बीडमध्ये विरोधकाकडे अजून तर काही चाचपणी झालेलीच नाही, त्यामुळे सांग सांगता येत
पण साधारण अंदाज काय की हे उभे राहू शकतात, ते उभे राहू शकतात, शेवटी बिनविरोध निवडणूक होणार नाही, त्यामुळे कोणाकडे मुळामध्ये मला सांगा विरोधकांकडे ही जागा कोणाकडे जाईल?
नाही. सांग असं काही सांगता येणार. शरद पवार गटाचा एखादा उमेदवार उभे राहील.
हे कोणाचं जास्त इथलं प्राबल्य आहे? समजा विरोधकांकडे महाविकास आघाडीनं ठरवलं निवडणूक लढवायची, मी ठरवणारच आहे, तर महाविकास आघाडीचा कुठला उमेदवार, कुठल्या पक्षाचा उमेदवार ही निवडणूक लढवेल?
शरद पवार गटाकडून उमेदवारी दिली जाईल आणि शरद पवार गटाकडून जर आले तर आमदार संजय भैया क्षीरसागर हे तगडे उमेदवार होऊ शकतात.
हे उभे राहतील. मला ए मला एक सांगा, मुळामध्ये मला औत्सुक्य याचं आहे कारण मी अनेक ठिकाणी जातो, जे मधल्या काळाच्या घटना घडल्या, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, अजित पवार उपमुख्यमंत्री झाले, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली, हे लोकांना आवडलंय, लोकांनी हे मान्य केलंय का, स्वीकारलंय?
नाही, लोकांना हे आवडलेलं नाही आणि लोकांच्या मनात ती खदखद आहे. आता ते लोक कधी बाहेर काढतील हे आपण बघितलं पाहिजे.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं सगळे पत्रकार हे म्हणतायत, हे खरं आहे, त्यांना असं वाटतं की pankaja munde, प्रीतम मुंडे, dhananjay munde हे ठरवतील आणि त्याप्रमाणे या तीन मुंड्यांपैकी कोणीतरी उमेदवार असेल, प्रामुख्याने प्रीतम मुंडे पुन्हा असतील किंवा pankaja munde असतील. पण एक गोष्ट आहे की भाजप प्रत्येक वेळी तीच गोष्ट करत असं नाही. भाजपच्या नेतृत्वाला, वरिष्ठ नेतृत्वाला धक्का तंत्राची सवय आहे, मग ते राज्याच्या मुख्यमंत्री पदाबद्दल असो किंवा उमेदवार सुद्धा असो, जे लोकांना हमखास वाटतं ते अनेकदा भाजप मुद्दाम करत नाही आणि त्यामुळे मुंडे बंधू भगिनी यांची चर्चा सुरू असली तरी सुद्धा भलतंच नाव पुढे येऊ शकतं. ते नाव पुढे येऊ शकतं का? एक नाव मी सहज सांगून ठेवतो, तुम्हाला काय वाटतं बघा. ते नाव आहे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री. नामदेव शास्त्री सानप जर उभे राहिले तर अर्थातच साधी गोष्ट आहे की मुंडे बंधू भगिनींना विरोध करता येणार नाही, त्या नावाला विरोध करता येणार नाही, बाकी सगळ्यांनाही कोणालाच विरोध करता येणार नाही जे गोपीनाथ मुंडे समर्थक आहेत, मुंडे समर्थक आहेत. आपल्याला हे माहित आहे की मुंडे भगिनी आणि नामदेव शास्त्री यांचे संबंध कसे आहेत हे आपल्याला माहित आहे. त्यामध्ये नामदेव शास्त्रींची राजकीय महत्वाकांक्षा हा पण मुद्दा आहे. त्यामुळे नामदेव शास्त्रींची राजकीय महत्वाकांक्षा आहेच आणि जर समजा सीट हक्काचं पण पाहिजे आणि तरीही धक्कातंत्र, धक्का दिला पाहिजे. शेवटी असं नाही की बीड आणि परळी म्हटलं की मुंडे बंधू भगिनीच, असं काही नाही, वेगळंही घडू शकतं. असं भाजपला दाखवायचं असेल, असं भाजपला सिद्ध करायचं असेल आणि भाजपला या तिघांनाही धक्का द्यायचा असेल तर नामदेव शास्त्रींचं नाव पुढे येऊ शकतं. हे फक्त सांगून ठेवलं, असंच घडेल असं नाही. ज्याप्रमाणे धक्का त्यांना दिला गेला तसा धक्का मला पण बसू शकतो, आणखी वेगळंच नाव पुढे येऊ शकतं, सांगता येत नाही. पण हे नाव सहजपणे पुढे आलं, मी सांगून ठेवलं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा, जे वाटतं ते लिहा. आपण पुन्हा भेटू, भेटत राहूच नवनव्या स्टेशनवर, नवनव्या स्टॉप्सवर, नवनव्या ठिकाणी, नवनव्या मुक्कामी. काय चाललंय, महाराष्ट्र काय विचार करतोय ते आपण बघत राहू. तुम्ही पाहत राहा कारण राजकारण.